झालं पृथ्वीचं तापमान वाढत झाल्यामुळं आताच मी साहेबाशी चर्चा केल्याच्या नंतर ते के म्हटलं गेले आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये संगमनेरमध्ये काय झालं दोन हजार सोळापर्यंत पर्यंत सतरापर्यंत तीनशे चारशे मिलिमीटरच पाऊस पडत होता पण यानंतर आता खूप पाऊस वाढत गेला म्हणजे दोन हजार अठराच्या नंतर तेवीसपर्यंत जवळपास सातशे आठशे ते पर्यंत पाऊस वाढला मग हे कशामुळे वाढत चाललं आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो याचं कारण एक आहे पृथ्वीचं वाढतं तापमान पृथ्वीचं तापमान वाढत असल्यामुळे हा पाऊस वाढत चालला आहे म्हणून म्हणतो भविष्यामध्ये आता तुम्हाला म्हणजे दरवर्षी प्रत्येक महिन्याला एकदा अवकाळी पावसाला महाराष्ट्राला सामोरे जावं लागलं पण तो संपूर्ण महाराष्ट्रात पडणार नाही काही वेळेस एखादा भाग धरल काही वेळेस दुसरा भाग धरल म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो आत्ता पुढचा महिना मार्च महिना मार्च महिन्यामध्ये एक अवकाळी पाऊस पडणार आहे एप्रिलमध्ये देखील एक कधी देखील पाऊस पडणार आहे पण हा संपूर्ण महाराष्ट्रभर पडणार नाही एखाद्या काही भागात राहू शकतो म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात पण हे अंदाज व्यक्त करत असताना आता तुम्हाला पुढच्या वर्षी पाऊस कधी पडणार आहे हे सुरुवातीला सांगतो सर्व शेतकऱ्याला सांगतो पुढच्या वर्षी तुमच्यासाठी आनंदाची बातमी पुढच्या वर्षी सगळ्या महाराष्ट्रातही संपूर्ण तळे भरून जाणार आहे आणि सरासरी पेक्षा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज व्यक्त केला आणि त्याच्यानंतर सांगतो गेल्या वर्षी सुद्धा म्हंटल होतं महाराष्ट्र तुमच्या मध्ये उत्तर महाराष्ट्राकडे तळे भरतील आणि त्याच्यानंतर जायकवाडी धरण फक्त पन्नास टक्केच भरलं असं म्हणलं होतं फक्त पन्नास टक्के भरलं हे देखील तुम्हाला सांगितलं पण पुढच्या वर्षी चांगला पाऊस होणार आहे पण हे करत असताना सांगू इच्छितो अंदाज व्यक्त करत असताना बरेच शेतकरी मला विचारतात मग हे अंदाज कशाद्वारे असतात तर तुम्हाला एक माहीत असावून सांगतो एलिनो आणि लहान इना एनोचं नाव निघालं की दुष्काळ पडतो लहान इनाचं नाव निघाले की पाऊस पडतो